नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हे पहा, दूध तापवलेलं आहे मी आणि त्याच्यावरची साई काढणार आहे. तर आपल्याला बनवायचं आहे खरवस. तर कसं आहे, कोणी साई काढतं कोणी नाही काढत, नाही काढत तरी चालतं खरं, पण मी काढत आहे, साई काढलेली आहे. आणि कोणी कोणी तर दूध न तापवता सुद्धा डायरेक्टली खरवस बनवतं, पण मी बऱ्याचदा काय करते, दूध तापवून घेते आणि मगच बनवते. तर साई काढलेली आहे पहा. गावावरनं ही बॉटल आली आहे आणि याच्यामध्ये चीक आहे. 1 लिटर दुधामध्ये हा अर्धा लिटरसुद्धा चीक नाही, कमी आहे, पण खूप घट्ट असल्यामुळे निरसा चीक आहे, निरसा. तर ह्याच्यामध्ये मिक्स करते चीक. 1 लिटर दुधामध्ये अर्ध्यापेक्षा कमी चीक आहे, पूर्ण अर्धा लिटर नाही आहे. हा मिक्स केला आहे दुधामध्ये, 1 लिटर दुधामध्ये मिक्स केला आहे. हा गूळ आहे पहा, गूळ आपण आवडीनुसार घालू शकतो. तर ही गुळाची ढेप आहे, ती फोडणार आणि आता त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे मिश्रणामध्ये. गूळ टाकला आहे याच्यामध्ये. गूळ आपण आवडीनुसारच टाकायचं, कोणाला जास्त गोड आवडतं, कोणाला कमी गोड आवडतं, त्यामुळे गूळ जो आहे की नाही आपण आपल्या आवडीनुसार टाकायचा आहे. अर्धा किलोची ढेप होती, अर्धा किलोची, त्यामधील मी एवढा गूळ टाकलाय पहा. अर्धा किलोमधला एवढाच गूळ ठेवला आहे, बाकी गूळ टाकलाय, थोडासा ठेवला आहे, बाकी सर्व त्यामध्ये मिक्स केला आहे. फ्रीजमध्ये ठेवलं होतं ना गूळ, त्यामध्ये त्याचा रंग असा आला आहे. गूळ छान आहे पण त्याचा रंग असा आला आहे, कारण फ्रीजमध्ये ठेवला ना की गूळ कडक होतो गूळ आणि मग त्याचा कलरसुद्धा चेंज होतो. तर गूळ चांगला आहे, फक्त कलर चेंज झाला आहे व्हाईट, बाकी काही नाही. सुंठ टेचून घेणार आहे थोडीशी टाकण्यासाठी, एवढी कुटणार आहे पण एवढी सगळी टाकणार नाहीये, त्याची पावडर थोडीशी काढून टाकायची, बाकीची सुंठ तशीच ठेवणार आहे.
तर हे पहा, सुंठ ॲड केली आहे मिश्रणामध्ये. आता पुन्हा सगळं मिक्स करणार आहे, सगळं ढवळून छान घेणार आहे. मिश्रण पूर्ण रेडी आहे. गूळ जर हे केलं असतं ना, किसला असतं तर पटकन मिक्स झाला असतं, पण मी किसला नाही, टेचून टाकल्यामुळे थोडासा जास्त ढवळावा लागला. आणि खोबरं पहा, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे थोडंसं, ते पण ॲड केलं त्यामध्ये. आता हे छान मिक्स केलं आहे, सगळं मिक्स झालेलं आहे, मिश्रण रेडी. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते करण्याची, तुमची कशी आहे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. एक तर मी खूप दिवसांनी केलं आहे, करते बऱ्याचदा वरच्यावर मी, पण ह्यावेळेस खूपच दिवसानंतर करत आहे. पातेल्यात पाणी तापायला ठेवते. कुकरमध्ये वगैरे मी कधीच केला नाही आणि करतसुद्धा नाही. मला पातेल्यामध्ये बरं पडतं, पटकन कळतं झालं की नाही, बघता येतं मधनं मधनं, कुकरमध्ये कसं कळत नाही. हे पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे, तांब्याभर पाणी ठेवलं आहे. रिंग टाकली त्यामध्ये आणि आता मिश्रणाचं पातेलं त्यामध्ये ठेवते पहा. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवलं का मी ह्याच्यावरती, झाकण ठेवलं की पटकन रेडी होतो.
हे पहा, आपला खरवस कसा छान तयार झालेला आहे. हे असं झाकण काढून आपण आदनं मधनं पाहू शकतो. तसं कुकरमध्ये कळतच नाही, त्यामुळे शक्यतो कुकरमध्ये करण्याचं टाळतेच, मी नाहीच करत, पातेल्यातच करते नेहमी. खरवस आपला छान झालेला आहे. आता खाली उतरवणार आणि थंड होण्यासाठी ठेवणार. थंड झाला की त्याला मी फ्रीजमध्ये टाकणार आणि डायरेक्ट सकाळीच ओपन करणार. फ्रीजमध्ये का ठेवायचं की जेणेकरून त्याला जास्त पाणी सुटत नाही आणि छान अशा वड्या वड्या पडतात बघा त्याच्या. हे पहा, सकाळ झालेली आहे आणि सकाळच्या पिरियडला मी हे काढलंय पातेल्यात फ्रीजमधून. हे पहा कसा घट्ट आणि छान झालेला आहे खरवस. गुळामुळे त्याचा कलर जो आहे ना, वरची लेअर फक्त अशी येलो झाली, बाकी व्हाईटच आहे. फक्त वरची जी लेअर आहे ना ती येलो आहे, कारण की गुळाचं त्याच्यावरती काय म्हणतो आपण तवंग वगैरे असं काहीतरी म्हणतो ना, तसं, बाकी काय नाही. गुळ टाकल्यामुळे कसं एक कलर थोडा चेंज होतो, अगदी व्हाईट असा होत नाही, नॉर्मल कलर चेंज होतो. तुम्हाला वाटेल हे असं पिवळं का दिसतं आहे वरती, तसं नाही आहे, गुळाने थोडासा कलर चेंज होतो. त्यामध्ये माझा कॅमेरा क्वालिटी थोडीशी तर बघून घ्या तुम्ही, आता काय पर्याय नाही त्याच्याकडे. तर हे पहा, छान झालेलं आहे आपला एकदम खरवस, मस्त एकदम. या खायला सर्वजण. तर चला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करा सर्वांनी प्लीज. हे पहा, पातेलं फिनिश. हा खरवस खूप आवडतो सर्वांना. तर बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, स्वस्त खा, मस्त राहा, बाय बाय.